नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मनोहर जोशी यांचं आज निधन झालं. नगरसेवक, शिवसेना नेते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ते लोकसभेचे अध्यक्ष अशी जबरदस्त मजल मारणारा एक धुरंधर नेता काळाच्या पडद्याआड गेला. ठाकरे परिवाराशी त्यांच्या निष्ठा अखेरच्या श्वासापर्यंत कायम होत्या. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी उतारवयामध्ये त्यांचा अपमान केला होता. महत्प्रयासाने हा अपमान गिळून त्यांनी उद्धव ठाकरे यांना माफसुद्धा केलं होतं. शिवसेनेच्या स्थापनेपासून मनोहर जोशी हे सावलीप्रमाणे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत राहिले. सुरुवातीच्या काळात शिवसेनेला साधनसामुग्री पुरवण्याचं कामसुद्धा त्यांनी केलं, वेळ दिला आणि शिवसेनेच्या जडणघडणीमध्ये एक महत्त्वाची भूमिका पार पडली. 1995मध्ये जेव्हा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा शिवशाहीचं सरकार आलं, शिवसेना भाजप युतीचं पहिलं सरकार आलं, त्या सरकारमध्ये मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले. कारण फॉर्म्युला आधीच ठरला होता, ज्या पक्षाचे जास्त आमदार त्या पक्षाचा मुख्यमंत्री. मनोहर जोशी हे शिवसेना भाजपचे पहिले मुख्यमंत्री झाले. एखाद्या पक्षाची जेव्हा सत्ता येते तेव्हा पक्षाचा सर्वोच्च नेता मुख्यमंत्रीपदावर विराजमान होतो असा तोपर्यंतचा पायंडा होता. परंतु शिवसेना प्रमुखांनी हा पायंडा लाथाडून लावला. त्यांनी मनोहर जोशी यांना मुख्यमंत्रीपदावर विराजमान केलं. स्वतः मुख्यमंत्रीपदावर बसण्याची शक्यता असताना स्वतः हे पद न घेता एखादा नेता दुसऱ्याला सोपवतो, या शिवसेना प्रमुखांच्या कृतीमुळे त्यांची प्रतिमा देशभरामध्ये प्रचंड उंचावली. मनोहर जोशींना मुख्यमंत्रीपद बहाल करताना शिवसेना प्रमुखांनी जाहीरपणे सांगितलं होतं की मला उठ म्हटल्यावर उठणारा आणि बस म्हटल्यावर बसणारा मुख्यमंत्री हवा आहे. मनोहर जोशींनी कारभारसुद्धा तसाच केला. ते पूर्णपणे ठाकरे शरण होते. 1995 ते 1999पर्यंत मनोहर जोशींनी मुख्यमंत्रीपदाची धुरा सांभाळली. परंतु 1999मध्ये दुधात मिठाचा खडा पडला. एनरॉन कंपनीचा अतिविशाल वीज प्रकल्प महाराष्ट्रामध्ये येऊ घातला होता. एनरॉनच्या महाराष्ट्र सरकारबरोबर वाटाघाटी सुरू होत्या. एनरॉनच्या CEO Rebecca mark यांनी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना भेटीसाठी विनंती केली. भेटीची वेळ ठरली, परंतु ठरल्यावेळी रिबेका मार्क मंत्रालयात पोचू शकले नाहीत आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्री पदाचा आब राखण्यासाठी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी ही भेट रद्द केली. खरं तर रिबेका मार्क त्यावेळी मातोश्रीवर होत्या. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत एनरॉनबाबत चर्चा करत होत्या. ही चर्चा लांबली आणि त्यामुळे रिबेका मार्क यांना मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्यापर्यंत पोचायला उशीर झाला आणि त्यानंतर बैठक रद्द झाली. हे वृत्त मातोश्रीवर पोचलं, परंतु थोडा मीठ मसाला लावून. खरं तर ते वृत्त नव्हतंच, ती कागाळी होती. मनोहर जोशी हे स्वतःचं सत्ता केंद्र निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, शिवसेना प्रमुखांना आव्हान देण्याचा प्रयत्न करतायत, असाच त्या कागाळ्यांचा अर्थ होता. आणि त्यानंतर लागोलाग शिवसेना प्रमुखांचा निरोप असलेलं एक पत्र मनोहर जोशींना रवाना झालं. या पत्राचा मजकूर असा होता, असाल तसे राज्यपालांकडे जा आणि मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानंतर मातोश्रीवर भेटायला या. शिवसेना प्रमुखांच्या या निरोपानंतर मनोहर जोशी यांनी क्षणभराची वेळ लावली नाही, ते तडक राज्यपालांकडे रवाना झाले. त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला.
मुख्यमंत्रीपदाचा आब राखण्यासाठी मनोहर जोशी यांनी रेबेका मार्क यांच्यासोबत आपली भेट रद्द केली होती आणि शिवसेना प्रमुखांची मर्जी सांभाळण्यासाठी त्यांनी या पदाचा राजीनामासुद्धा दिला. अचानक पद येण्याचा आणि अनपेक्षितपणे ते पद जाण्याचा योग बहुधा मनोहर जोशी यांच्या कुंडलीमध्ये असावा. 90च्या दशकामध्ये शिवसेनेमध्ये मनोहर जोशी विरुद्ध छगन भुजबळ अशा प्रकारचा सुप्त संघर्ष होता. सुधाकरराव नाईक त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. शिवसेना प्रमुखांनी विरोधी पक्षनेतेपदाची माळ मनोहर जोशी यांच्या गळ्यात घातली आणि त्याच्यामुळे छगन भुजबळ प्रचंड नाराज होते. त्या काळामध्ये मनोहर जोशी आणि शरद पवारांचे अत्यंत स्नेहाचे संबंध होते आणि त्या संबंधाची चर्चा इतकी होती की मनोहर जोशी हे शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये सामील होतील अशा प्रकारची चर्चा त्या काळामध्ये अनेकदा रंगायची. परंतु प्रत्यक्षात शरद पवारांनी गळाला लावलं छगन भुजबळ यांना. छगन भुजबळ यांच्या नाराजीचा शरद पवारांनी फायदा घेतला. छगन भुजबळ शिवसेनेच्या आमदारांचा एक गट घेऊन काँग्रेसमध्ये विलीन झाले. खरं तर छगन भुजबळ काँग्रेसमध्ये गेल्यामुळे मनोहर जोशी यांचा मार्ग निष्कंटक झाला होता. त्यांचा पक्षातला एक स्पर्धक आता दूर झाला होता. परंतु छगन भुजबळ पक्षातून बाहेर पडल्याचा फटका मनोहर जोशी यांना सुद्धा बसला, कारण शिवसेनेचं संख्याबळ कमी झालं आणि भाजपने तातडीने विरोधी पक्षनेतेपदावर दावा केला. गोपीनाथ मुंडे यांची विरोधी पक्षनेतेपदावर निवड झाली. भाजपने विरोधी पक्षनेतेपद हिरावून नेल्यामुळे मनोहर जोशींचा प्रचंड संताप झाला. शिवसेना प्रमुखांचा सुद्धा प्रचंड तिळपापड झाला. दुसऱ्या दिवशी सामनामध्ये मुंडेंच्या विरोधात अग्रलेख प्रसिद्ध झाला. अग्रलेखाचं शीर्षक होतं भाजपचा मुंडा. मनोहर जोशींनी त्यांच्या राजकीय आयुष्यामध्ये अनेक उतार चढाव बघितले, परंतु परिस्थिती कोणतीही असो त्यांनी बाजू बदलली नाही. आधी त्यांना विरोधी पक्षनेते पदावर पाणी सोडावं लागलं, त्याच्यानंतर मुख्यमंत्री पदावर पाणी सोडावं लागलं, परंतु या काळामध्ये शिवसेना प्रमुखांवर असलेली त्यांची निष्ठा अढळ राहिली आणि या निष्ठेचं त्यांना बक्षीससुद्धा मिळालं. त्यांना लोकसभेचं तिकीट मिळालं. मनोहर जोशी विजयी झाले, लोकसभेत गेले आणि लोकसभेचे अध्यक्ष झाले आणि ही जबाबदारी त्यांनी अत्यंत लिलया पाळली. मनोहर जोशी पहिल्यांदाच दिल्लीमध्ये दाखल होत आहेत हे कुठेही जाणवलं नाही. लोकसभेचे अध्यक्ष असताना सभागृहाचं वातावरण हलकंफुलकं ठेवण्याचा ते कायम प्रयत्न करत असत. खरं तर त्यावेळी परिस्थिती अशी होती की वाजपेयी एका गठबंधन सरकारचं नेतृत्व करत होते आणि विरोधी पक्षसुद्धा प्रचंड आक्रमक होता. अशा काळामध्ये अनेकदा सभागृहाचं वातावरण तापत असे. अशा वेळी मनोहर जोशी रामदास आठवले यांचा चपखल वापर करत ते रामदास आठवले यांना बोलण्याची संधी देत आणि रामदास आठवले यांचं भाषण म्हणजे त्यांच्या कविता. रामदास आठवले यांच्या एकदा कविता सुरू झाल्या की सभागृहाचं वातावरण कितीही तापलेलं असलं तरी ते आपोआप निवळत असे. शीघ्रकवी आठवले हे मनोहर जोशी यांच्याच कार्यकाळामध्ये नावारूपाला आले. कवी म्हणून त्यांची उपयुक्तता मनोहर जोशी यांनी सर्वप्रथम अधोरेखित केली. त्यांनी लोकसभेचे अध्यक्ष म्हणून दिल्लीमध्ये आपला ठसा निर्माण केला. पहिल्यांदा ते लोकसभेवर निवडून गेले होते, परंतु त्यांचं नवखेपण कधीही जाणवलं नाही. इतकं त्यांचं राजकारण मुरलेलं होतं, मुरब्बी होतं. शिवसेना प्रमुखांनी मनोहर जोशींना अनेक पदं दिली, त्यांना मोठं केलं आणि ही पदं जेव्हा काढून सुद्धा घेतली तेव्हा मनोहर जोशी यांच्या निष्ठा कधी ढळल्या नाहीत. ते अखेरपर्यंत शिवसेना प्रमुखांचे विश्वासू राहिले.
शिवसेना प्रमुखांचं एक वैशिष्ट्य होतं, त्यांनी शिवसेना नेते हे पद निर्माण केलं आणि त्यांची अशी इच्छा होती की ज्यांना ज्यांना त्यांनी शिवसेना नेते बनवलं ते सगळे शिवसेनेसाठी खस्ता खाल्लेले नेते होते. त्याच्यामध्ये मनोहर जोशी होते, सुधीर जोशी होते, लीलाधर डाके होते, वामनराव महाडिक होते, दत्ताजी साळवी होते. या सगळ्या नेत्यांचं शिवसेना नेतेपद हे अखेरपर्यंत कायम राहावं अशी शिवसेना प्रमुखांची इच्छा होती. त्यामागे कारण एकच होतं की या मंडळीने शिवसेनेसाठी जो त्याग केलेला आहे त्या त्यागाची जाणीव शिवसेनेला आहे हे दाखवण्याचा फक्त तो प्रयत्न होता. ज्यांनी शिवसेनेसाठी भरीव योगदान दिलं त्यांचा मान त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत राहावा ही भूमिका त्यामागे होती. शिवसेना प्रमुखांच्या नंतर मात्र शिवसेना प्रमुखांचं हे जे धोरण आहे ते उद्धव ठाकरे यांनी पद्धतशीरपणे मोडीत काढलं. म्हणजे या नेत्यांकडे शिवसेना नेते हे पद राहिलं, परंतु त्यांना जो मान मिळत होता तो मान मात्र साफ मातीत मिळाला. शिवतीर्थावरील दसरा मेळाव्यामध्ये व्यासपीठावरून मनोहर जोशी यांना खाली उतरवण्यात आलं. आधी त्यांच्या विरोधात जबरदस्त घोषणाबाजी झाली आणि त्यांना व्यासपीठ सोडून जाणं भाग पाडण्यात आलं आणि नंतर असे आरोप झाले की हे ठरवून झालं होतं, उद्धव ठाकरे यांनी हे ठरवून केलं होतं. त्याच्यासाठी पटकथा आदल्या दिवशीच तयार होती. काही शिवसैनिकांना घोषणाबाजीसाठी तयार करण्यात आलं आणि त्यांनी त्यांना जी भूमिका दिली होती ती दुसऱ्या दिवशी व्यवस्थित वठवली आणि मनोहर जोशी यांच्या विरोधात रोष व्यक्त केला. मनोहर जोशी यांना सभास्थानावरून काढता पाय घ्यावा लागला. वास्तविक मनोहर जोशी यांचं वय झालं होतं, ते सक्रिय राजकारणातून बाजूला झाले होते, ते कोणाच्याही स्पर्धेत नव्हते, कोणालाही उपद्रव देण्याची क्षमता त्यांच्यामध्ये उरलेली नव्हती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ठाकरे परिवारावर त्यांच्या ज्या निष्ठा होत्या त्या अजून पातळ झालेल्या नव्हत्या, तरीसुद्धा मनोहर जोशी यांचा ठरवून अपमान करण्यात आला. या अपमानानंतर सुद्धा ठाकरे परिवाराबद्दल त्यांच्या तोंडून कधी वावगे शब्द बाहेर नाही पडले. मनोहर जोशी यांनी हा अपमान गिळला. एका वर्तमानपत्राच्या जाहीर कार्यक्रमामध्ये बोलताना मनोहर जोशी असं म्हणाले होते की ज्यांनी पद दिलं त्यांना ते पद काढून घेण्याचा सुद्धा अधिकार आहे. शिवसेना प्रमुखांचं माझ्यावर प्रेम होतं आणि या प्रेमामुळे मला शिवसेनेतली अनेक महत्त्वाची पदं मिळाली. उद्धव ठाकरे यांचं सुद्धा माझ्यावर प्रेम आहे, परंतु वडिलांची प्रेम करण्याची पद्धत आणि मुलाची प्रेम करण्याची पद्धत याच्यामध्ये फरक असू शकतो. कदाचित कम्युनिकेशन गॅपसुद्धा होता आणि त्यातूनच निर्माण झालेल्या गैरसमजाचा फटका मला शिवतीर्थावर झालेल्या दसरा मेळाव्यात बसला. मला व्यासपीठावरून खाली उतरवण्यात आलं, परंतु मी त्यांना माफ केलेलं आहे. अपमान गिळण्यासाठी आणि अपमान करणाऱ्याला माफ करण्यासाठी जे मोठं मन लागतं ते मनोहर जोशींकडे होतं. खरं तर ते शिवसेनेमध्ये कार्यरत असताना सुद्धा त्यांना बदनाम करण्याचे प्रयत्न झाले. एकेकाळी शिवसेनेची टॅगलाईन होती, गाव तिथे शाखा. मनोहर जोशी यांच्या विरोधात जो कॅम्प कार्यरत होता त्या कॅम्पने मनोहर जोशी यांची टवाळी करण्यासाठी एक टॅगलाईन काढली, शाखा तिथे कोहिनूर. मनोहर जोशी यांनी पक्षाचा वापर करून गडगंज पैसा निर्माण केला अशा प्रकारचा आरोपसुद्धा त्यांच्यावर व्हायचा, परंतु मनोहर जोशी यांनी या टीकेकडे कायम दुर्लक्ष केलं. जेव्हा समोरच्याला नामोहरम करण्याची वेळ आली तेव्हा उपहास आणि कोपरखळ्या ही शस्त्र त्यांनी भरभरून वापरली, परंतु आयुष्यभर कोणाचा दुस्वास केला नाही.
Marathi तरुणांनी उद्योग केला पाहिजे, Marathi तरुणांनी पैसा कमवला पाहिजे, श्रीमंत झालं पाहिजे, हे मत त्यांनी अनेक जाहीर कार्यक्रमामध्ये उघडपणे व्यक्त केलं. मनोहर जोशी हे जसे यशस्वी राजकारणी होते तसे ते यशस्वी उद्योजकसुद्धा होते. त्यांनी कोहिनूर हा ब्रँड बनवला आणि हा ब्रँड महाराष्ट्रामध्ये सर्वदूर पोहोचवला. मनोहर जोशी यांची योग्यता जाणून शिवसेना प्रमुखांनी त्यांना भरभरून दिलं. मनोहर जोशींना पक्षामध्ये मोठं केलं. पक्षामध्ये मोठी झालेली माणसं हे पक्षाचं भांडवल असतं, परंतु उद्धव ठाकरे यांना या भांडवलाचा वापर कधीच करता आला नाही. त्यांनी मनोहर जोशींचा कायम दुस्वास केला. राज ठाकरे जेव्हा शिवसेनेतून बाहेर पडले तेव्हा मनोहर जोशींनी त्यांना शिवसेनेत परत आणण्यासाठी प्रयत्न केले. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही नेते एकत्र यावे, त्याच्यामुळे शिवसेनेचं भलं होऊ शकतं, ही भूमिका त्यांनी अनेकदा मांडली, वारंवार मांडली. मनोहर जोशी यांच्या निधनानंतर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. उद्धव ठाकरे असं म्हणतात की संकटाच्या काळात सुद्धा मनोहर जोशी शिवसेनेच्या सोबत होते, म्हणजे त्यांच्यासोबत होते, ठाकरेंच्या सोबत होते. उद्धव ठाकरेंनी ही जाणीव जर मनोहर जोशी यांच्या हयातीत ठेवली असती तर आज उद्धव ठाकरे यांची जी अवस्था पाहायला मिळते ती कदाचित झाली नसती. उद्धव ठाकरेंना मनोहर जोशी यांच्या मार्गदर्शनामुळे कदाचित बळ मिळालं असतं. स्वकर्तृत्वाने मोठा झालेल्या महाराष्ट्राच्या या दिग्गज नेत्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो. मनोहर जोशी यांच्या आत्म्याला परमेश्वर सद्गती देवो. तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.